शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलं नाही तर नक्की करा. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. पाच वर्षात बँकांकडून उद्दिष्टपूर्ती लाखो, प्रशासनाचा प्रभाव दिसेना. खरीप रब्बी हंगामातील पीक कर्जाची स्थिती. आता महिला शेतकऱ्यांना बारा हजार रुपयांचा लाभ लवकरच मिळण्याची राज्यामध्ये शक्यता. गारपीटग्रस्तांना पाच कोटींचा निधी, मुख्यमंत्री भुजबळांकडून येवला या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत. दुष्काळग्रस्त गावात महसूलची करवसुली, नगर जिल्ह्यात लेखी वेगळे आणि तोंडी वेगळे आदेश. गत हंगामातील ऊसाचा दुसरा हप्ता लटकला, साखर कारखाना प्रशासन उदासीन, एकवीस पैकी एक कारखान्याचा प्रस्ताव सादर. जिल्ह्यातील अकरा लाख लाभार्थी आयुष्यमान कार्डपासून दूरच, राज्यातील सध्याची परिस्थिती. भूमिहीन शेतमजुरांना शेतीसाठी शंभर टक्के अनुदान, राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. थंडीच्या कडाक्याने फळपिकांना मोठ्या प्रमाणात फटका, नाशिक, जळगाव, धुळे जिल्ह्यात गारठा वाढला. पावणे दोन लाख हेक्टरचा विमा कधी मिळणार, शेतकऱ्यांमध्ये सद्यस्थितीला प्रश्न. तर ह्या होत्या शेतकरी मित्रांनो आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज जाणून घेण्यासाठी all news Marathi two point zero चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.